आता राघवला घेऊन मी जरीमरी मंदिरात आलो आहे आणि या जरीमरी मंदिर तिसगावचा हा परिसर, इथे मागे गणपतीनिमित्त डेकोरेशन बनवायला चालू आहे. हे बघू शकता, बघा, हे वरती मंदिरासाठी खूप छान असं कळस बनवायला लागले आहेत. संपूर्ण या याचा बघा, बघू शकता. आणि हे संपूर्ण झाल्यानंतर सुद्धा व्हिडिओ मी टाकणार आहे. हे थर्माकॉलचं बनवलेलं आहे. हे जरीमरी मंदिर देवस्थान तिसगाव. हां राघव, हाय कर. आपण कुठं आलो राघव? कुठं आलोत आपण? कुठं आलो? कुठं आलो? हां, बोल ना, बोल ना. मागे गणेशोत्सव निमित्त या ठिकाणी हे दुसरं मंदिर या ठिकाणी बनवलेलं आहे, बनवायला चालू आहे. हे तिसाई मंदिर, हा परिसर तिसाईच्या समोरच जय आणि खामदेवचं हे खामदेव आहे. इथेच हे तयार होत असलेलं आहे, बघू शकता. हे संपूर्ण हे मातीचं नाही, विटाचं नाही, तर हे आहे ते हे बघा, या पेपरचं आहे. गेले 15-20 दिवस झाले हे बनवत आहेत.
हे याच्यापासून बनवलेलं आहे, परत रंग दिलेला आहे. अशा पद्धतीनं हे माघी गणेशोत्सवसाठी हे संपूर्ण तयारी जरीमरी मंदिर तिसगाव कल्याण पूर्व येथे <coughs> होत आहे. तर या दिवशी जरूर या ठिकाणी भेट द्या माघी निमित्त. आणि इथे गणपतीचं मूर्तीचं कलाकृती सादर होत आहे, तयारी होत आहे. तर त्या दिवशी तुम्ही बघू शकता. कुठं जायचं? कुठं? घरी? घरी जायचं? कुठे कुठे? हां, चला घरी जाऊ.